Hello friends, good morning. कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण खूप मजेत आहे. आता वाजलेत सकाळचे साडे दहा वाजले, सॉरी साडे अकरा वाजलेत. तर आता आमचा मी ना जेवायला बनवते. जेवायला म्हणजे आज भाजी पोळी नाही केली आहे, आज मस्त उत्तप्पे केले असे खुसखुशीत असे उत्तप्पे तुम्हाला दाखवते बघा मी. दिसतंय का? थांबा, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. डाळीच्या पिठाचे वगैरे उत्तप्पे बनवते मी. आज भुज भाजीपोळी करायचा खूप कंटाळा आलेला आहे, म्हटलं रव्याचे आणि डाळीच्या पिठाचे मस्त उत्तप्पे करावे. तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते. असं उत्तप्पा करते, एका हाताने शूट पण करते आणि एका हाताने उत्तप्पा पण बनवते. कारण आहे ना, माझी मुलगी पण नाही आहे, म्हणजे नाही म्हणजे ती ना त्या मनीला मा याच्यात घेऊन बसलेली आहे रूममध्ये. I think तिचं पोट दुखतं आहे आणि आज तिला माझ्या मते ती डिलिव्हरी होती की काय. हे बघा, असा उत्तप्पा बघू शकता तुम्ही. इकडे एक उत्तप्पा तयार झालेला आहे, ते अजून एक उत्तप्पा बनवते. आणि मनी अचानकच म्हणजे काल रात्रीपासून अशी एकदम नाही का तिचं तिची मुवमेंट जी आहे ती वेगळीच आहे. आणि आता तर एकदम म्याव म्याव ओरडते, ती कधीच ओरडत नाही. तर आम्हाला असं वाटतंय की आज ती डिलेवरी होऊन जाईल. तर तर ह्या रूममध्ये बघा माझी मुलगी आणि मनी, कारण ती ना असं जागा शोधत होती, असं अंधार किंवा जिथे असं कोपरा आहे अशा ठिकाणी. आता आम्ही बघा तिच्यासाठी खूप काही इकडे खोका तयार केला होता, आतमध्ये कॅरेट ठेवलं होतं, म्हणजे इतके सारे पिंजरा आहे तो पक्षाचा, त्याच्यामध्ये ती जाऊन बसते ना, म्हणून तिथे पण तिला अरेंज करण्याचा प्रयत्न केला. पण नाही ना, ती अशी एकदम कन्फ्यूज आणि इथे जाऊ का तिथे जाऊ अशी होत होती, तिला त्रास होतो आहे वाटतं. तर ती आता म्हणजे एक एक तासापासून आहे ना सारखी म्याव म्याव, आणि ना ती जवळ यायला तिला जास्त आवडत नाही, पण आज आहे ना ती अंगावरून हात फिरव, माणसाच्या जवळ ये असं तिला वाटत होतं. म्हणून मग आहे ना आता त्या रूममध्ये ना ती अंधार केला तिथे आणि तिथे तिला बसायला टाकलंय, तर ती तिथे कम्फर्टेबल झाली आहे, कारण पूर्ण पडदे वगैरे लावून घेतले मुलीने आणि लाईट बंद करून टाकले आणि मस्त मग तिला ते रूम बंद झाली ना, तिला तिथे अंधार जाणवला, त्यामुळे तिने काय केलं मग तिथे कम्फर्टेबल झाली आणि तिथे ती बसली, आता शांत झाली थोडी. तर माझ्या मते आज तिला पिल्लू होऊन जाईल आणि बघू आता किती पिल्लू झालेत ते आणि होतील ते आणि कसे होतील. आता खूप एक्सायटेड आहे मी. तर चला मी तोपर्यंत म मिस्टर गेलेत मंदिरात, ते येतीलच, त्यांच्यासाठी नाश्ता म्हणजे जे पण आहे ते उत्तप्पे वगैरे त्यांना मस्त आता फ्रूटचा ज्यूस वगैरे करून देते आणि मग ते झाल्यानंतर तुम्हाला भेटते.
अकरा जानेवारीची तारीख होती.
हो, अकरा जानेवारी त्या दिवशी आपल्या लक्षात आला असं.
याच्यात बस ना तू.
त्याच्यामध्ये बस बेटा, नेरू टाकतो कपडा टाक त्याच्यामध्ये, कपडा टाक त्याच्यात.
मी आतमध्ये घेऊन जाऊ का? अंधारात घेऊन जाऊ का?
तिला अंधार हवाय, अंधार.
चल, अंधारात जाऊ, चल.
जा जा मोना, अंध अंधारामध्ये जा जा जा. ते बघ आली बघ आली बघ आली बघ, पळत पळत आली बघ. त्याच्यात तो कपडा टाक, त्या बॉक्समध्ये तिला ठेवून दे आणि कपडा टाक त्याच्यामध्ये, तो नरम कपडा टाक त्याच्यात. हो बेटा थांब, दीदी करतीये. हा पूर्ण असा व्यवस्थित, हा दे तिला उचलून त्याच्यात ठेवून दे, हळू नीट ठेव. हा थांब बेटा, थांब बेटा मनू थांब, दीदी तुला ठेवतीये, दीदी ठेवतीये, दीदी ठेवतीये तुला.
तू दार लाव बघू. थांब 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 थांब.
नीट उचल, नीट उचल हळूहळू. थांब, दीदी तुला उचलून ठेवती, मध्ये तंगड्यात दोघांमध्ये पाय घालायचा. हा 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 दीदी तुला ठेवती आता, बस इथे. दे इथं पिल्लू दे. हा अरे अरे नाही नाही थांबणार ती, नाही जाऊ दे तिला, फिरू दे इकडे तिकडे ज्ञानू, फिरू दे तिला इकडे तिकडे, थोड्या वेळ जाईल ती तिकडं, तिला वाटेल ते तिकडेच पिल्लू देईल. काय का माझं सोन पापड्याला का, जा बस, तुला तुला जिकडे जायचं तिकडे जा. हा जा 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 तिकडे आजी जाऊ जा, आजी आजी तुला हे करून देतात, जा.
ये तू तू इथंच ये, इथेच ये तू.
आडवं करत ते खोका असं आडवं कर, जा आडवं कर खोका आडवं. हा नाही नाही हा हा बसू दे तिला, दरवाजा लावून घेतो. हाय फ्रेंड्स, हे बघा एक एक पिल्लू दिले आमच्या मनूनी, ती त्याला चाटते. एवढं गोड आहे ना ते, एवढं गोंडस आहे ते, बघा ती त्याला चाटते. ब्लॅक आहे, ब्लॅक केस आहे त्याला. <laughs> <laughs> इथे ओरडत का नाही पण?
ओरडत उठतं ते आता झोपलेले ते.
सेन्सेशन आहे ना त्याच्यामध्ये. ई ते त्याला किती छान चाटते. ते सगळं जार खाऊन घेते बघ. आत्ताशी एकच झालं पण ना. फ्रेंड्स, आता बघू, आता दुसरं देते की काय, चेक करू आपण.
त्याच्या आवाजाने मला समजलं झालंय ते.
फ्रेंड्स, मुक जनावराला कसं कळतं बघा. ती त्याचं पूर्ण अंगावरचं जार खाऊन घेतलं, नाळ तोडते तिच्या दाताने आणि त्याला पूर्ण चाटून स्वच्छ करणार आहे. म्हणजे बघा, मुक्या जनावराला सांगावं नाही लागत, तो बरोबर करतो. आणि इथे अंधार करून दिला आहे आम्ही. हॅलो फ्रेंड्स, तर मनीने फायनली चार पिल्लं दिली आहेत. तर चला तुम्हाला दाखवते, कारण हे बघा मी तिच्या जवळच बसली आहे. हे बघा, तर तुम्हाला जवळून दाखवते. इतकी क्यूट पिल्लं आहेत ना की बस. पण ते तिला काय व्यवस्थित नीट बसू देत नाही आहे. नुसते नुसते हे बघा, हे बघा <laughs> चार आहेत पण एकदम अवघड आहे, अवघड. <laughs> मोन्या, मी थांब तिला त्यांना काढून घेते, म्हणजे तुला नीट बसता येईल बेटा. मोंटू सोंड पापड ग, असं गोड आहे ग ते. मम्माचं बाला तो, मम्माचा बाला आहे तो. थांब, मम्मा ना त्या पिल्लाला काढून घेते हा, म्हणजे तुला नीट बसता येईल हा. चला मैत्रिणींनो, भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आज मस्त पार्टी होईल.